नवी दिल्लीत राजकीय घडामोडींना वेग आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी रविवारी स्वतंत्रपणे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट घेतली. उपराष्ट्रपती पदाच्या निवडी संदर्भात दोन्ही बड्या नेत्यांची राष्ट्रपतींसोबत चर्चा झाली. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर उपराष्ट्रपतीपदी मंत्रिमंडळातल्या एखाद्या वरिष्ठ मंत्र्याची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यामुळे एखाद्या वरिष्ठ मंत्र्याची उपराष्ट्रपतीपदी वर्णी लागल्यास मंत्रिमंडळात फेरबदलाचीही शक्यता वर्तवली जाते. परिणामी येत्या आठवड्याभरात नवी दिल्लीमध्ये एखादा मोठा निर्णय समोर येऊ शकतो. दरम्यान संजय राऊत या भेटीवरती नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतील त्याच्याविषयी आम्ही स्वतः सगळे जे राजकीय विश्लेषक असतो, जे आमच्या कानावर गोष्टी येत असतात, तर आम्हालाही वाटतं की सप्टेंबर महिन्यामध्ये या देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात. आता राष्ट्रपतींना प्रधानमंत्री भेटणं हा त्यांच्या कामाचा एक भाग आहे.